पेट्रोल पंपावरती बघा किती लाईन आहे. हे मुंबई गोवा मार्ग आहे. हा बघा, गाडी इथे उभी आहे. 1.5 ते 2 तास झाले गाडी उभी आहे इकडे. 1.5 ते 2 तास झाले, अजून काही पेट्रोल भेटला नाही. बघूया पेट्रोल भेटतोय की नाही तो, नाहीतर गावावरून येताना ना पूर्ण वाट लागणार आहे. म्हणून आता पेट्रोल डब्यामध्ये भरून ठेवतोय कॅनमध्ये, नाहीतर गावावरून येताना काही खरं नाही होणार. सासू खूप आजारी आहे, तिला आणायला जातोय. आता पेट्रोल देतोय तो, कॅन घेऊन डब्बा तर घेऊन गेलाय पेट्रोल घ्यायला. आता बघूया किती भेटतोय तो. हे बघा मुलं बॉटल घेऊन आलेत पेट्रोल न्यायला. शुभरात्री सर्वांना. हे मुंबई गोवा मार्ग आहे हा. लोक येड्यासारखे माझ्याकडे बघतायत, मी व्हिडिओ काढते ते. काय करू आता, उभी राहिले इथे 2 मिनटं बाहेर येऊन. गाडीमध्ये खूप मच्छर चावत होती म्हणून बाहेर आले. आणि आज मंगळवार उपवास पण आहे, अजून जेवण पण नाही काय नाही. आणि आज मला औषध पण घ्यायचं आहे. माझा घसा भरपूर दुखतोय, थायरॉइड झालं आहे काय झालं आहे माहिती नाही मला. हे बघा, हाय पेट्रोल पंप आहे, बिचारा देतोय बोलला, आता बघूया देतोय काय. डब्बा तर घेऊन गेलाय 10 लिटरचा. त्या 10 लिटरच्या डब्यामध्ये 5 लिटर तरी पेट्रोल भेटला तरी मुश्किल बरं होईल. हे बघा हवा खूप आहे तिकडे. कमसे कम 9, 9:30 वाजता आलो इकडे, 9:30, 9, 9:30 वाजता आलो इथे पनवेलला. पनवेलचा पेट्रोल पंप आहे हा. 9:30 वाजता आले, अजून काही पेट्रोल भेटला नाही. आणि ते लोक डब्यामध्ये देत नाही, पण सांगितलं बाबा सासू आजारी आहे म्हणून ते लोक बोलले देतो थोडासा. आता बघूया किती भेटतोय तो. चला बाय बाय, टाटा आणि शुभरात्री. आणि माझ्या व्हिडिओला जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. किती वाजतील पोचायला? विमान जातोय बघा आकाशातून. लुक दिसतोय का? मला पण नाही दिसत आहे. मला तर दिसतोय, मोबाईलमध्ये येत नाही.
त्या बाय पेट्रोल आणायला गेले, त्याचा पण अजून पत्ता नाही. चला, बाय बाय, टाटा, शुभरात्री. बघूया कुठे काय भेटते काय, डाळ भात भेटतोय काय. डाळ भात भेटला तरी नशीब आहे माझं, कारण का उपवास पण आहे माझा आज. औषध पण घ्यायचं आहे मला अजून. चला, बाय बाय, टाटा, शुभरात्री.